काय शिकायचं आहे? भागाकार. किती जणांना भागाकार जमत नाही? बरेच आहेत. भागाकार जमण्यासाठी महत्वाची गोष्ट कोणती वाटते? कळतंय पण वळत नाही. सगळं माहिती आहे सर आम्हाला, तुमचं सगळं खरं आहे हो, पण आमचे पाढे पाठ होणं आजपर्यंत 10 वर्षात जमलं नाही. ते आता 1 तारखेपर्यंत तुम्ही सांगितले सर पाढे पाठ पाहिजेत. कशा अशा अपेक्षा ठेवू शकताय तुम्ही? बरोबर आहे की नाही? 10 वर्षात आम्ही कधी पाठ केले नाहीत पाढे, आणि हे 5 दिवसात काय पाठ होणार आहेत? किती जणांचे पाढे पाठ झालेले सांगितलेले? असो, भागाकार इथं आलो तर दिसतोय का मी त्यात? असं समज ते जरा असं थोडस सवय नाही असली कधी मला. असो, भागाकार नावातच काहीतरी लपलेलं आहे. भाग द्यायचे, भाग करायचे, तुकडे करायचे. मग आता साधी सोपी कन्सेप्ट अगोदर समजून घेऊ. समजा 25 रुपये आहेत एका व्यक्तीकडं चिल्लर, असं गृहीत धरू, आणि त्याने ती 25 रुपयाची चिल्लर एका दुकानदाराला दिली आणि त्याला सांगितलं की मला 5-5 रुपयाच्या नोटा पाहिजेत. काय पाहिजेत? 5-5 रुपयाच्या. म्हणजे ह्या 25 रुपयाच्या चिल्लरचे 5-5 रुपयाच्या नोटा बनवायच्या असतील तर मला किती नोटा मिळतील? कसं ओळखलं? 5 5 25. म्हणजे इथं भाग कितीचा बसला तुमचा? ह्यालाच भागाकार म्हणतात. म्हणजे खालच्या संख्येच्या हिशोबाने वरच्या संख्येचे एकूण किती भाग होतील ह्याला म्हणायचं भागाकार. गेम कळाला का? इथं जी संख्या असते ह्या संख्येच्या हिशोबाने वरची जी संख्या आहे त्या संख्येचे समान तुकडे करायचे. 5-5च्या हिशोबाने एकूण किती तुकडे होतील? 5 तुकडे होतील. समजा संख्या 30 असली असती आणि खाली 6 असलं असतं तरीही 6-6च्या हिशोबाने 30 मध्ये 5च तुकडे होणार आहेत. किंवा इथं 24 असलं असतं आणि इथं 4 असलं असतं तर 4-4च्या हिशोबाने 24 मध्ये 6 तुकडे होणार आहेत. म्हणजे भाग करायचेत आपल्याला. कसे भाग करायचेत? खालच्या हिशोबाने भाग करायचेत. म्हणजे छेदामध्ये जी संख्या असते त्या संख्येच्या हिशोबाने वरच्या संख्येचे एकूण किती भाग होतील? 4 4 4 4 4 आणि 4 असे टोटल 1 2 3 4 5 6 असे टोटल किती भाग झाले? 6 भाग झाले. म्हणजे ह्यांचा भागाकार किती आला? भागाकार किती आला? 6 भागाकार. आता प्रॉब्लेम काय असतो मुलांना की सर सगळं खरं आहे पण नेमकं भागायचं कसं हेच कळत नाही. असे किती जण आहेत तिथं आतवर ज्यांना एक्झॅक्ट नेमका भागाकार कसा करायचा हेच माहित नाही. कधीही एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही संख्येला 15च्या आतल्या संख्येनं भागलं तर जेवढे अंक असतात त्याच्यापेक्षा एक अंकाने लहान उत्तर असते. काय कळलं? इथं अंक किती आहेत? 7 अंकी उत्तर आलंच पाहिजे जर 15च्या आतल्या संख्येने भागतोय तर. आता किती जणांचं 7 अंकी उत्तर आलं? Raise your hands. यांचंच बरोबर आहे. आता इथं राडा काय झाला सांगतो तुम्हाला. झिरो का गेम नाही समजा, झिरो कहा से आता है. मग हे तर खरा गेम आहे भागाकारात. जो वाटतंय आपल्याला येतंय पण येत नाही, तशीच सिस्टम असते. आता बऱ्याच जणांनी प्रयत्न हे केले नाहीत भागाकार करण्याचे. कोण आहेत असे? पाडाच पाठ नाही 12चा असं कोण आहे? नॉर्मली कसं राहतं माहितीये का? हे पहा, 10 11 12 15 20 25 30 हे पाडे लहानपणापासून ऑलरेडी पाठ असतात आपले, कारण राऊंड फिगरची सवय आहे ना आपल्याला. हे राऊंड फिगर मध्ये पाडे असतात. 15चा पाडा पाठ असेल तुमचा, 20चा असणार, 25चा असणार, 30चा असणार, 12चा पण झालेला असतो आणि तिथपर्यंत आपली रेंज असते. 13च्या पुढे गेलं की मग 13 मेरा 7 छूट जात आहे. हा, आणि त्यातल्या त्यात मोठे पाडे फक्त कुठपर्यंत पाठ असतात माहितीये का तुम्हाला? त्रिक, बे त्रिक गायब सगळे पाडे. आणि जास्तीत जास्त पंचे, सक्क सत्ता आठ तर विषयच नाही डोक्यात. पाडा पाठ का होत नाही त्याचे रिझन्स मी सुरुवातीला सांगितलेले आहेत, सांगितलेत ना? वाय पाडे कधीही आडवे लिहा, उभे पाडे लिहू नका, कारण माणसाला डोळे आडवे वाचण्यासाठी जास्त कम्फर्टेबल असतात. उभं वाचन माणूस व्यवस्थित करू शकत नाही, म्हणून आपल्या मेंदूला ते व्यवस्थित स्कॅन होत नाही. त्या दृष्टिकोनातून पाडा नेहमी आडवा लिहित चला आणि मोबाईल नंबर सारखा पाडा वाचा अगोदर, आपोआप पाडा पाठ होईल. तुमचे मोबाईल नंबर पाठवत आहेत, 10-10 अंकी मोबाईल नंबर आहेत ते पाठवत आहेत आणि तुम्हाला 2 अंकी पाडा पाठवत नाही म्हणल्यानंतर शोकांतिका आहे. कुठेतरी आपण काहीतरी मिस करतोय. खरंय कुठे आहे? मोबाईल नंबर असा की कोणी त्याच्याचा मोबाईल नंबर पाठच नाही.
बघा, आणि मोबाईल नंबर तर आता आलाय तुमच्या आयुष्यात, पाडा तर लहानपणापासून आयुष्यात आहे. हा, शिक्षक गेले काय काय तुम्हाला पाडेपाठ करा पाडेपाठ करा म्हणण्यात, हा त्यांच्या मातीलाही गेले नाहीत तुम्ही, कारण तुम्ही म्हणले होते जे आपल्याला व्यक्ती आवडत नाही त्याच्या मातीला पण आपण जात नाही. आणि गणिताचा शिक्षक कोणालाच आवडत नाही, पहिल्यापासून रूढ रागीट वातावरण तसं असतं. तुम्हाला शिक्षक कुठले आवडतात? मराठीच. आणि खरं तर मराठीला शिक्षक नसतात, जास्त करून मॅडमच असतात. खरंय कुठं आहे? कविता, मंजूळ आवाज, शिक्षकाचा आवाज भासाडा. हा ए बस झाली तिकडे म्हणलं की तुम्ही उद्यापासून त्या शिक्षकाच्या तासालाच नाहीत का, मला नकोय, गेला सर उडत, असा विषय असो, काय हरकत नाही. तर ऍक्सेप्ट the reality, भागाकार जमत नाही. आता भागाकारात तीन गोष्टी खूप महत्वाच्या. पहिली गोष्ट, भाग देता आला पाहिजे, पहिला पॉइंट. दुसरी गोष्ट, वजाबाकी जमली पाहिजे, कारण मी अगोदर पण सांगितलंय काय, बेरजेशिवाय गुणाकार होऊ शकत नाही आणि वजाबाकी शिवाय भागाकार होऊ शकत नाही. म्हणजे तुम्हाला भागाकार करायचा आहे म्हणजे कुठं ना कुठं तुम्हाला वजाबाकी करावीच लागणार आहे. आणि तिसरी स्टेप, अंक जोडायचे. ते कसे जोडायचे, काय जोडायचे ते आता डेमो मध्ये दाखवतो. आणि ज्यांना मनातल्या मनात वजाबाकी जमत नाही, नीट आहे का काय म्हणतो, ज्यांना मनातल्या मनात वजाबाकी जमत नाही त्यांनी तिथं कागदावरती करा, काही प्रॉब्लेम नाही. कारण SP तुम्हाला येऊन म्हणणार नाहीत की असं का भागाकार करायला लागलाय. त्यांना तर हेही घेणं देणं नाही की सोडवतोय का नाही, का रांगोळी स्पर्धामध्ये भाग घेऊन आपलं गोल करून येतोय घरी, ठिपक्यांची रांगोळी, मग ते 1 2 3 4 1 2 3 4 चालूच असते काय काय जणांचं. काय येतच नसेल तर मग तुमच्याकडे ऑप्शन काय, इकडे तिकडे बघून बोर झालेला असणार, मग तुम्ही म्हणणार जरा नक्षी काढतो मी. मग नक्षी अशी असते तुमची की गोल करून व्यवस्थित आणि गिरवत बसणार तिथंच तुम्ही, का तर येत नसेल तर काय ऑप्शन पण नाही दुसरा तुमच्या. असो, तर आता इथं काय करायचं एक्झॅक्ट नीट बघून घ्या. ही संख्या आहे, ह्याच्यामध्ये मी थोडा स्पेस ठेवलेला आहे मुद्दाम. तुम्ही म्हणले असतील चुकून रेष जरा खाली झाली का काय, मी रेष थोडीशी वर पण मारू शकलो असतो, पण मी ती मारली नाही, कारण मला तिथं कोणती तरी संख्या लिहायची, कोणती लिहायची ते आपण थोडस पुढे गेल्यानंतर पाहू. तर भागाकार करण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्वाच्या असतात हे एकदा नीट बघून घ्या. पहिली स्टेप म्हणजे भाग देणे. काय म्हणजे ऍक्च्युअल स्टेप तुम्हाला लक्षात आली पाहिजे की भागाकारामध्ये भाग द्यायचा कसा. दुसरी स्टेप असते आपली वजाबाकी करणे. काय? वजाबाकी करणे. आणि तिसरी स्टेप असते आपली अंक जोडणे. या अशा तीन स्टेप आहेत. या तीन स्टेप ज्याला परफेक्ट कळाल्या, लाईफ टाईम तो आयुष्यात कधीच भागाकार विसरू शकत नाही. ह्या तीन गोष्टी कळल्या पाहिजेत आपल्याला. भाग कसा द्यायचा, वजाबाकी करायची आणि अंक जोडायचे. आणि ह्याच गोष्टी repeat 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 होत असतात भागाकारात. आणि कुठंतरी मग एखाद्या वेळेस पूर्ण भागमध्येच जातो, मग तिथं कुठंतरी झिरोचा सिस्टम लागू होतो. मग आता ते कसं होतं आपण डेमो पाहू इथं. पहा, तर 12चा पाडा आपल्याला 3 पर्यंत म्हणता येत नाही, कारण 12च्या पाड्यात 3 नाही. म्हणून सुरुवातीला तुम्हाला पहिल्या 2 अंकांना भागाला परमिशन असतं. म्हणजे आता 12चा पाडा ह्या 36 पर्यंत तरी म्हणत जायचं आहे, आणि ती संख्या जर त्या पाड्यात नसेल तर त्याच्या अगोदरच्या कुठल्या अगोदरच्या संख्येपर्यंत ते पाडा म्हणायचं तुम्हाला. कळाले? आता 12च्या पाड्यात 36 आहे का? आहे. कितव्या नंबरला आहे? मग ह्यालाच म्हणतात भाग बसणे. म्हणजे 12 त्रिक 12 त्रिक. आता पाड्यातली संख्या तुम्हाला काय करायची, तर खाली घ्यायची. जी पाड्यातली संख्या असणार आहे ती कुठे घ्यायची तुम्हाला? खाली. जेणेकरून तुम्हाला जी मनातल्या मनात वजाबाकी करायचं जे बर्डन आहे ते तुमचा त्रास कमी होतो आणि समोर वजाबाकी दिसते तुम्हाला इथं. आणि ज्यावेळेस समोर संख्या असतात त्यावेळेस वजाबाकी सोपी जाऊ शकते मनातल्या मनात संख्येपेक्षा. आता 36 मधून 36, दुसरी स्टेप कोणती आहे? वजाबाकी करायची. 36 मधून 36 गेले, किती राहिले? 0. मग आता हा जो 0 आहे ही संख्या कट करायची आणि ह्याच्या पुढे मांडायची, मांडावाच लागणार, जेणेकरून तुम्हाला शून्याचा गेम काय झालेला आहे हे लक्षात यायला पाहिजे. मग आता इथं मी 0 मांडलं आणि मी तिसरी स्टेप केली, कोणता? अंक जोडणे. मग आता मला अंक जोडायला एकच अट आहे, एकच अंक जोडायचा आहे, एकदम 2 2 3 3 अंक तुम्ही जोडू शकत नाहीत. मग हा अंक मी आता शून्याला जोडला, तिथं संख्या किती तयार झाली? 0 1. आता 0 1 12च्या पाड्यात आहे का? मग काय करावं लागेल तुम्हाला? ज्या वेळेस अंक जोडून पण भाग जात नसेल त्यावेळेस तुम्हाला उत्तरात एक शून्य घ्यायचा असतो. ही सगळ्यात महत्वाची अट आहे. एखादा अंक पाठीमागून जोडला, भाग जात नाही, त्यावेळेस तुम्हाला काय करायचे? उत्तरात एक शून्य घ्यायचा आहे आणि परत मागचा अंक त्याला जोडून टाकायचा आहे. एक्स्ट्रा स्टेप आहे. आणि परत मग तुम्हाला ह्याच तीन स्टेप रिपीट करायच्या. पहिली स्टेप काय? मग आता 12चा पाडा 12 पर्यंत म्हणायचा आहे. 12 1 म्हणजे इथं कितीचा भाग बसला? इथं कुठपर्यंत भाग बसला? मग 12 मधून 12 हे दुसरी स्टेप आहे आपली, काय? वजाबाकी. मग 12 मधून 12 गेले, किती राहिले? ते शून्य मी इथं लिहिलं. आणि तिसरी स्टेप करून टाकली, काय? अंक जोडणे. मग अंक आता इथं जोडला, किती झाला? 05. मग 05 ला भाग जातोय का? आहे का पाड्यात 12च्या? मग तुम्हाला परत एकदा काय करायचंय? शून्य घ्यायचा आहे आणि मागचा अंक त्याला जोडून टाकायचा. मग इथे किती झालं? 53 झालं. मग आता परत तुम्हाला 12चा पाडा 53 पर्यंत म्हणत जायचं. 12 चोक 48, 12 पंचे. ओव्हरटेकिंगला परमिशन नाही, गाडी पुढे घ्यायची नाही, त्या संख्येच्या पाठीमागच. नक्की. 11 चोक 44. दुसरी स्टेप वजाबाकी. 48 मधून 44 गेले, ते कुठे लिहायचे? पाचच्या. परत 11, 11 चोक 44, बाकी राहिला एक. परत 11 एक 11, खाली राहिले 11 सखी. तर 66 ला 66 उडले, बाकी झिरो राहिली. 8 ला भाग जात, मग इथं झिरो आला पाहिजे ना, हे सगळ्यात महत्वाचा खेळ आहे. मग आता झिरो आला आणि मागचा अंक जोडून टाकला. मग 11 आठी 88, बाकी राहिला. आता इथं बाकी शिल्लक राहिली आणि विशेष म्हणजे जोडायला कोणीच नाहीत, आता त्याला आधार द्यायला कोणच नाही. मग ज्या वेळेस एखाद्याचा आधार संपेल त्यावेळेस इथं येणारे पॉइंट आणि ह्याला येणारे उसना. आता इथं उसना शून्य घेतला बाळा आपण, पण तरी भाग जातोय का? मग तुला परत एकदा इथं शून्य घेऊन इथं अजून एक शून्य घ्यावा लागतो. मग 11 9 99, खाली राहिला एक. परत शून्य घेतला, भाग जात नाही. परत इथं शून्य घेऊन इथं शून्य घ्यावा लागेल. मग 11 9 99. This is your answer. 09 पर्यंत थांबलात तरी काय हरकत नाही, कारण तेच रिपीट रिपीट येणार आहे. मग ज्यांचं उत्तर 44 1608.09 आलंय, काँग्रेस अधिवेशन कोणाकोणाचं आलतं? म्हणजे गेम समजायला लागलाय का नाही तुम्हाला? पॉइंटचा खेळ होतो आणि झिरोचा एक. भागाकारात ह्या दोन गोष्टी घातक असतात, एक तर पॉइंट आणि दुसरा झिरो. समजलंय? तीन स्टेप कळाल्या? पहिली स्टेप दुसरी, तिसरी, अजून एक देऊ का मग आता? फक्त रूल लक्षात ठेवा, इथं एखादा अंक शिल्लक राहिला आणि त्याला जोडायला आधारच नसेल त्यावेळेस उत्तरात एक पॉइंट द्यायचा आणि इकडं शून्य द्यायचं. इकडं पॉइंट आणि तिकडं शून्य देताल. शून्य कधी येणार आहे पॉइंट नंतर? जर डबल शून्य घ्यायची वेळ आली तर शून्य येणार आहे. कळलं का? ट्राय करा एकदा. शिकायचं, नाटक करायचं नाही, परफेक्ट शिकायचं. परत ह्या चार क्रियांनी त्रास दिला नाही पाहिजे आपल्याला. मनातल्या मनात वजाबाकी जमत नसेल तर मांडा तिथं संख्या, काय प्रॉब्लेम नाही. हा, चेक it. 15 त्रिक 45 ला 45 गेले, खाली राहिले. ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जाऊ नका, भल्या भल्यांची माती केलेली आहे या क्रियेनं. संख्या लिहायला जागा सोडा, कुठलाही अपमान नाहीये त्याच्यामध्ये, कुठलाही कमीपणा नाही. आपण जे करतोय हे आपल्या प्रशिक्षणासाठी करतोय, या गोष्टीचं भान असलं पाहिजे. शेजारी बघतोय मी असं बेरीज केली, वजाबाकी केली तर शेजाऱ्याला कळल काय तुम्हाला त्याच्यातून काय अपमानजनक कुठली घटना घडणार नाहीये, ह्याचा फायदाच होणार आहे हे 100%. कारण जोपर्यंत मला मनातल्या मनात वजाबाकी जमत नाही, मला हेच करावं लागेल, पर्यायच नाही. मग मनातल्या मनात वजाबाकी जमण्यासाठी त्याची प्रॅक्टिस लेवल हाय लेवलची असली पाहिजे. पण आपण शेजारी बघल मी असं करायला लागलोय हे अपमानास्पद आहे, असल्या गोष्टीत पडलात तर मग झाला कार्यक्रम तुमचा. अपमान कधी झाला पाहिजे? पोलीस नाही झालो तर. इथं कुठला अपमान अपमान? अरे दवाखान्यात सगळेच पेशंट असते तेड्या, तिथं जाऊन म्हणणार होय अरे तुला काय झाले, सांगत नसतो. का सांगत नसतो? अरे तिथं दवाखान्यात आहे म्हणल्यावर शेजारचा पण पेशंटच आहे, तू पण पेशंटच आहे, तुझ्या इकडचा पण पेशंट आहे. एकमेकाचं दुखणं एकमेकाला वाटून घेतलं तर फायदा तर होईल. उगा एकमेकाचं दुखणं लपवलं तर काय हे होणार आहे? म्हणून अपमान होईल असा गैरसमज करू नका. शिकण्यासाठी आलोय, प्रशिक्षण प्रॉपर घ्या. दवाखान्यात गेलाय तर डॉक्टरचं ऐकावंच लागणार आहे. हो, कंपाऊंडर माझा मित्र आहे आणि ते सांगाल ते बघतो मी. कंपाऊंडर मग लावतोय कार्यक्रम तुमचा सिस्टमॅटिक. हा, आता इथं 4 जोडलं, भाग जात, म्हणून उत्तरात येणार 1 0 आणि परत 8 जोडून टाकायचंय. मग 15 त्रिक 45, खाली राहिले 3, 15 दोन्ही 30, खाली राहिले 5, 15 त्रिक 45, खाली राहिले 11, 15 सत्त 105, खाली राहिले 12. बरोबर आहे का?
नक्की 15 8 120, खाली राहिले. आता ह्याचा आधार संपला, मग येणारे उत्तरात एक पॉइंट आणि ह्याच्यावर एक, मग 15 पाची 75, खाली राहिले, त्याच्यावर 15 त्रिक, खाली राहिले 5, त्याच्यावर 0, 15 त्रिक. This is your answer. कोणाकोणाचं आलंय? संख्या वाढली पाहिजे बाळा. सौरभ काय होते? पाडा येत नाही का भागाकार येत नाही? पाडा, पाडे बिना जिंदगी अधुरे. पाडे पाठ करावे. आणि मी नॉर्मल पाडे घेतल्यात, अजून 13 17 19 23 29 घुसवलेला नाही मध्ये. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला पाडे पाठ करायचे असतील ना तर भागाकारच त्या पाड्यांचे करा. अर्थ कळला का? म्हणजे उदाहरणार्थ समजा ही संख्या दिली तर घेताना डायरेक्ट 17 23 29 चा पाडा घ्या, दोन गेम होतील. एक पाडा पण परफेक्ट होत राहील आणि दुसरं भागाकाराची पण कन्सेप्ट क्लिअर होत राहील. हा, आता काही वेळेस काय होणार आहे, तुम्हाला पाडा नसणार आहे पाठ, मग वर लिहा ना इथं 17 34 51 68 85 102 119 136 153 170 आणि खाली 20 गणित सोडू. लॉक झाले की वर बघायचं. शिकण्यासाठी काय पण, पण शिकायची काय लागणार? इच्छा. मला माहित आहे हे अवघड वाटतंय, पण तेवढं अवघड नसतं. जगात कुठलीच गोष्ट अवघड नाहीये, शिकल्यावर फक्त सगळ्या गोष्टी सोप्या होतात. विमान चालवणं अवघड आहे का? शिकल्यावर सोपंच आहे ना. कसे पण चालवतात, बघितलं ना तुम्ही, बुंग बुंग इकडून तिकडून. आपण टू व्हीलर कशी चालवतो, चालवतो का नाही? तुम्हाला नाही विचारत, त्यांना विचारते. तुम्ही पापा की परी आहेत, उगा जाताल तिकडे इकडे तिकडे. आणि हे चालवत असताना सावध राहत जावं बरं का. हा, साईडला गाडीच घ्यायची नाही, जंगलात जाऊन उभं राहायचं का? किती जण पडलेत खरं सांगा इमानदारी? पडलेले असते आम्हाला माहिती, गप नाही, तुमच्यापेक्षा जास्त हे पडलेले असते. पण हे कसं निभावून जाते, कारण हे ह्यांच्या मस्तीनं पडलेले असते. स्टंट करताना, एका पायावर गाडी फिरवताना, गाडी घोड्यासारखी उडवताना, हा स्टंट, बरोबर आहे का नाही? आणि मग तुमचा कार्यक्रम होतोय सिस्टमॅटिक. हा, आता 17,000 पाड्याचं करून दाखवतो अजून एकदा, नीट बघा.
आता 17 एक 17, 17 दोन्ही ओव्हरटेक व्हायले. मग 17 एक इथं लिहून टाक 17, खाली राहिले 15. आणि किती बाकी राहते ती गेम देण नाही, जेवढी राहते तेवढी लिहायची तिथं. परत म्हणताल आता दोन अंकी राहिली, आता कसं त्यातला एक जोडू का पाच जोडू? बाळा 15 जोड, एक आणि पाच कडे बघू नको, जेवढे आहेत तेवढे जोड. कारण जेवढी बाकी राहील मागचा अंक जोडल्यावर ह्याच्यापेक्षा मोठी संख्या होत नाही ह्याच्या पाड्यातल्या संख्येपेक्षा. तर ह्याचा पाडा कुठपर्यंत असतो? 170. 170 पेक्षा मोठी संख्या कधीच होणार नाही ती. बाकी राहिली ना, बाकी बरोबर मोठी कशी होईल? त्याच्यामुळे पुढे पाड्यातली संख्या भेटणारच आहे तुला. हा, 17 8, सॉरी 17 9 153, खाली राहिले 5. 17 त्रिक 51, खाली राहिले 17 दोन्ही 34, खाली राहिले 17 पाचा, खाली राहिले 12. 17 सत्तर 119, खाली राहिले 9. 17 पाचा 85, खाली राहिले 10. 10ला भाग जात नाही, जोडायला कोणीच नाही. मग इथं पॉइंट, इकडं 0. परत 17 पाचा 85, खाली राहिले 15, त्याच्यावर 0. 17 सख सॉरी 17 सत्त नाही 8 136, खाली राहिले 14, त्याच्यावर 0. परत 17 8 पॉइंट नंतर जास्तीत जास्त किती घरापर्यंत? 3 घरापर्यंत भागत जायचंय. Simple concept.